शाळा काही मुलांना दहा दहा किलोमीटर चालत जावं लागतं. आश्रमशाळा झाल्यात, आम्ही नाकारत नाही, इमारती उभ्या राहिल्या, पण आतल्या सुविधा शंभर टक्के ह्या मुलांना त्या ठिकाणी मिळत नाही. शिक्षणाचा दर्जा हा आश्रम शाळांमधला उंचावला पाहिजे, तरच मुलांमधली गुणवत्ता सुधारू शकते. यासाठी देखील आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि मला विनंती करायची की स्वतःचा तुमचा बारामती ॲग्रो हा देखील मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग व्यवसाय सुरू आहे. आमची बरीचशी मुलं पुण्यासारख्या शहरामध्ये आहेत. जर कुठे यांना तिथं जर काही रोजगार देता आला तर ती एक आनंदाची बाब माझ्या दृष्टीने अत्यंत महत्वाची. मला शेवटच्या दोन गोष्टी या निमित्ताने सांगायच्या की ज्यावेळी पवार साहेबांचा वाढदिवस या वर्षी या तालुक्यात होणार का नाही हा सगळ्यांच्या पुढे महत्वाचा प्रश्न होता. आम्ही गरीब असू पण स्वाभिमानी त्या ठिकाणी आहेत, म्हणून या आदिवासी बांधवातल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की पवार साहेबांचा वाढदिवस आपल्याला पश्चिम भागामध्ये आपल्याला साजरा करायचा आहे. मग इथले जमीन मालकाला आम्ही विनंती केली, दीपक तिटकारे त्यांना घेऊन आले आणि इथलं मैदान हे सिलेक्ट केलं, कारण ऑनलाईन ही क्रिकेट स्पर्धा दाखवायची होती, म्हणून हा एक पॉइंट इथला चांगल्या प्रकारचा होता. त्यांना विनंती केली, मैदान देखील चांगल्या प्रकारे इथं करण्याचा प्रयत्न सुरू झाला. त्याच वेळी आदिवासी बांधवातल्या कार्यकर्त्यांना लगेच बोलावण्यात आलं खाली मंचरला, यांना खाली बोलावण्यात आलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही कशाला त्यांच्या नादी त्या ठिकाणी लागता, आम्ही तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे त्या ठिकाणी देतो, तुम्ही इकडे स्पर्धा घ्या तिकडे स्पर्धा द्या. परंतु या मुलांनी ठणकावून सांगितलं की आम्ही विकले जाणाऱ्यातले कार्यकर्ते नाहीत, आमचा शब्द गेलाय की पवार साहेबांचा वाढदिवस होणार आणि त्याच मैदानावर होणार. त्याबद्दल त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. तुम्हाला यायला थोडा विलंब झाला, तुम्हाला माहिती आहे का एवढं मोठं षडयंत्र पाठीमागे असताना देखील ते इथं आले. मागे ईडीच्या सहा ठिकाणी छापे त्यांचे घालण्यात आले, परंतु नेता कसा असावा तर रोहित दादांसारखा त्यांनी दाखवून दिले तर हे सगळीकडे जाईल. आमची एकच इच्छा आहे, या आधी देखील नोंद आली का तुम्ही महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आहात आणि म्हणून आमची विनंती आहे का उद्याच्या I P L असेल, भारताची टीम असेल, राज्याची टीम असेल, या आंबेगाव मधला ह्या ज्या बेचाळीस गावामधल्या सोळा टीम होत्या त्यातला एक तरी मुलगा या टीम मध्ये खेळताना आम्हाला पाहायचा आहे, तेव्हा आमचं खऱ्या अर्थाने मनापासून समाधान आम्हाला त्या ठिकाणी लाभल. ही देखील मला आपणाला या निमित्ताने विनंती करायची. उद्याच्या भविष्य काळामध्ये खूप काही प्रश्न असतील ते आम्ही तुमच्या समोर तर मांडू, परंतु एक या पुढच्या टप्प्यामध्ये याच पूर्व भागामध्ये मोठमोठ्या मंगल कार्यालय झालेली आहेत, तिथं स्वतंत्र विवाह होत असतात, परंतु आदिवासी भागामध्ये देखील अजून काही कुटुंबाचे आहेत की ते आपल्या मुलाचा किंवा मुलीचा विवाह करू शकत नाहीत. म्हणून पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला या परिसरामध्ये एक सामुदायिक शुभविवाह सोहळ्याचं आयोजन देखील तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी करायचंय आणि तो देखील आपण कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे करू. त्यावेळी देखील आपण सहकार्य करावं. मला मनापासून धन्यवाद द्यावा लागतील की सन्माननीय किशोर शेठ दांगट असतील, किसन शेठ उंडे असतील, गुलाबरावजी धुमाळ असतील, त्याचप्रमाणे आमचे सागर शेठ दांगट असतील, यांनी आणि अन्यांनी ज्यांनी ज्यांनी ही स्पर्धा यशस्वी होण्याकरता जे योगदान दिलं त्यांचं मी मनापासून या निमित्ताने आभार मानतो. आणि आपण आलात, तुमचं मनापासून मी स्वागत करतो आणि एकच आपल्याला कळकळीची विनंती करतो की ज्या पद्धतीने आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमागं भीमाशंकर महाराजांचा आशीर्वाद राहिला आणि या सामान्य शेतकऱ्याकरता तुम्ही महाराष्ट्रामध्ये याची संघर्ष यात्रा काढली, हा भीमाशंकर महाराज तुम्हाला देखील प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.